तर फायनली आम्ही सर्व बर्फात आलेलो आहोत. तर आपण आता ज्या जागेवर आलेत इकडं कोणच नाहीये. एक नंबर जागा भेटली यार, एक नंबर. थोडस ही नदी क्रॉसिंग करून आलो फक्त. त्या साईडला तुम्ही क्राऊड बघू शकता किती. इकडे बघा, मोजकीच लोक येऊन गेलेत. फोटो तर काय आले ना, सगळं काला काला आले. इथून जाऊ पटकन धावत धावत. बाबा पाणी जाम थंडे बुटान जाते अख्खा पाणी. खूप मजा येत आहे. अरे बोलू त्याला कुठे चालवले. अरे सोडा. मागासपासून जाम पाच पाच मार खायचं, सगळ्यांना मारतो. अय्या, अरे मला मारले. अरे बस आला बस. बाबा बाबा लागला लागला. पडल नाही तर बरं आहे ग. हे बघा ना, हे आपलं ते हे डिवायडर लावलेलं बाजूचं, तिथे एवढी तरी साफ केली. आई शपथ पडलो. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर आपली मॉर्निंग झालेली सुंदर अशा व्ह्यू सोबत. ही पूर्ण मनाली सिटी आहे. तुम्ही लास्ट एक दोन व्लॉग मध्ये बघितलं असेल आणि जर ते व्लॉग बघितले नसतील तर एकदा ते पण जाऊन चेकआउट करा, त्यात पण आपण खूप मजा केलेली आहे. आणि फायनली आज तो दिवस आलेला आहे ज्यासाठी आपण एवढे लांबून आलो. तर आज आपण चाललोय बर्फात, म्हणजे सोलांग व्हॅलीला. सो सोलांग व्हॅली इथून फक्त पंधरा ते वीस किलोमीटर आहे. त्याआधी आपण नाश्ता वगैरे करू आणि मग जाणार आहोत. सो नाश्ता वगैरे करताना काय दाखवणार नाही, डायरेक्ट तुम्हाला स्नो मध्ये दाखवेन. आणि आजचे कपडे मी असे डिसेंटच घातलेत, म्हणजे जास्त हे नाही घातलं, कारण की मला तिकडे जाऊन स्नो ड्रेस कोट घालायचा आहे. सो दोन तीन वेळा म्हणजे बर्फात झाले आपल्या, काश्मीर झाला, सिक्कीम झाला, पण तो ड्रेस कोट घातलाच नाही. सो आज बरं घालीन सोलांग व्हॅलीला आलोय तर. आणि बघूया बरं कसं काय वाटतंय सर्व ते एक्सपिरियन्स. सो आज मी तुम्हाला सर्व बर्फात जे आपण एन्जॉयमेंट करणार ते दाखवणार आहे. सो तुम्ही हा व्लॉग लास्टपर्यंत बघा. आणि आता नाश्ता वगैरे करून घेतो मी. तो कोण आहे बघत होता काय चाललंय बरं, काय व्लॉगिंग चाललंय बरं. हा नाश्ता वगैरे करून घेतो. नाश्ता वगैरे काय दाखवत नाही बस, डायरेक्ट तुम्हाला मी आता गाडीतच भेटतो. आता इथं पण स्नो ड्रेस कोट घ्यायला आलेलो आहोत आणि हे कपडे आता चेंज वगैरे करून ते कपडे घालतो. आणि आता समजलं इथं येऊन का सोलांग व्हॅलीला बर्फच नाहीये, जाऊन काय मतलब नाहीये. तर पुढं आपण अटल टनल आणि रोहतांग पासला जाऊया. तर आता पटकन कपडे घालतो, बघूया मग साईजने आणि कसे भेटतात का चांगले, साईज वगैरे कशी भेटतं काय ते तुम्हाला दाखवतो मी. आता डायरेक्ट कपडे घातले. इथं भरपूर साईजेस आहेत आणि कलर वगैरे, कुठला घेऊ काय समजत नाही. काय कुठलं घ्यायचं कलर, कुठला कपडे घ्यायचा बघूया. थोडासा डार्कच कलर घेऊन, ब्लॅक बेस्ट, ब्लॅक ब्लॅक म्हणजे बेस्ट कलर आहे. अशा टाईप बाबा जास्त मोठे ते तर पहिले चॉईस करतो, नंतर दाखवतो तुम्हाला काय ते. दोन तीन कलर ट्राय केले पण फायनली हो घेतला. हे बघ कसं वाटतं दाखव. असा लाल घेतले.
बरोबर बर्फात चांगला वाटेल. तर आता चाललोय आपण अटल टनल आणि रोहतांग पासला. हे चांगला वाटतंय का मला तरी एवढा नाही वाटला. हे बोलतात घे घे मस्त वाटतंय, घे मस्त वाटतंय म्हणून घातलाय. मला पाहिजे होता असं ब्लॅक अँड रेड वगैरे किंवा ब्लू. ब्लू नको, तर काल पण ते ब्लूज कपडे घातले ना, आज पण ते इथं दादानी यो कलर घातलाय, पप्पानी असं ब्लू ना ब्लॅक व्हाईट घातलाय, मम्मीनी काय माहिती पिंक कलर आणि आणि हे बघ अशा मधला मला पाहिजे होता, पण त्यांनी तो घातलाय. जाऊ दे, किंवा कसा वाटतंय बघतो आता मी पण जरा फुटेज कसे आले ते. झाले सगळ्यांचे कपडे वगैरे घालून आता जाऊया. कायरा कायरा तर आम्ही काल डायरेक्ट परमनंटच विकत घेतले. बघ कसला भारी. काय रे, टोपी घाल तुझी, घालणारच नाही. तर चला डायरेक्ट तुम्हाला बर्फातच भेटतो. आता कुठं बर्फ दिसायला लागलाय, जरासं पुढं आलो. मनालीमध्ये एवढा बर्फ नव्हता, थोडासा सोलांग व्हॅलीच्या थोडंसं आसपास आलोय ना तर बर्फ दिसायला लागलाय समोर. आणि आता आपण सोलांग व्हॅलीला न जाता जाणार आहोत अटल टनलच्या पुढे रोहतांग पास त्या साईडला, कारण की इकडे जास्त बर्फ नाही पाहिजे. बघा ना खाली खाली बर्फच नाही, सर्व बर्फ वरतीच आहे. सो आता तिकडेच जाऊया. मग तुम्हाला अटल टनल पण दाखवतो कसं काय आहे आणि रोहतांग पास वगैरे पण दाखवतो. तो पण ओपन असला पाहिजे कारण की तिकडे जास्त जरा स्नोफॉल झालेला असतो. तर बघूया आता पुढे काय काय होतं आणि काय दिसतंय आपल्याला. तर फायनली आपण आलेलो आहोत बर्फात. इथं बाजूला बघा बर्फाचे किती लेयर्स आहेत. रोड जरा आता क्लिअर केलाय. मागं सोलांग व्हॅली गेली तिथं बर्फच नव्हता, त्यामुळे पुढे आलो आम्ही. तर थोडासा पुढे येऊन लगेच एवढा बर्फ दिसलाय. आता आपल्या समोर अटल टनल आहे आणि याच्या पलीकडे रोहतांग पास आहे, तर आपल्याला तिकडे जायचंय. आणि इथं स्नो बघा तुम्ही किती आहे, भरपूर स्नो. इथं भरपूर अशी गर्दी पण आहे. आपण आता एंट्री करतोय अटल टनल मध्ये आणि इथे गाडी वगैरे काही थांबून नाही देत. सो डायरेक्ट आपण याच्या पलीकडेच जाऊया. तुम्हाला दाखवतो मी इथला व्ह्यू. अटल टनल रोहतांग.
आपण आता अटल टनल मध्ये आहोत आणि याचा डिस्टन्स आहे तो नऊ किलोमीटर आहे. हा हाईटवर सर्वात मोठा वर्ल्ड मध्ये जो टनल आहे तो अटल टनल आहे आणि हा दहा हजार फीटवर आहे वाटतं. सो एकदम मोठा टनल आहे हा. इथून इथून आता मी आलो दोन किलोमीटर आतमध्ये आलोय आणि अजून सात किलोमीटर बाहेर जायचंय. याच्या पुढे आहे ना डायरेक्ट स्नो स्नो आहे. आपल्याला मागं पण भेटला बघायला, पण तिथं गाड्या वगैरे थांबून देत नव्हतं. तर बघूया तिथं कसं आहे. असं झालं कधी बर्फात जाते ना उडी मारते एकदम. या अटल टनलने जवळपास तीस ते चाळीस किलोमीटर डिस्टन्स कमी केलाय, अं, तर कारण की हा नऊ किलोमीटर लांबीचा आहे. तर भरपूर असे डोंगर वगैरे पार करून तो बाहेर पडतो. तर अं, एवढा मोठा म्हणजे हाईटवर वर्ल्ड मधला एक नंबरचा लांबीचा टनल आपल्या इंडियामध्ये, तर आपल्यासाठी ते अभिमानाची गोष्ट आहे. आणि आता इथून बाकी आहे जवळपास दोन किलोमीटर. तर आपण रील्स वगैरेवर बघितलं असेल किंवा युट्यूब वगैरेवर, अं, जसा टनल क्रॉस करतो तसा भरपूर बर्फ दिसतो त्या साईडला. पण अं, आपल्याला मागं पण तेवढाच बर्फ भेटलाय, पण इथे बर्फ मे बी जास्त भेटू शकतं आणखी. तर बघूया आपल्याला किती बर्फ भेटतोय बघायला. आता झालाय बऱ्यापैकी एक किलोमीटर राहिलं असेल आता. तर मगाशी मी बोलता बोलता बोलून गेलो का आपण रोहतांगला चाललोय, पण अं, आता आठवलं मला तर रोहतांग तर पंधरा मिनिटांतर ओपन होतोय. तर आपण आता टनल असं क्रॉस करतो ना, तिकडे सिसू आहे, तर सिसूला जाऊया, जाऊन बर्फ वगैरे एन्जॉय करणार आहोत. आणि हा जो टनलच्या या साईडचा रोड आहे माझ्या मागचा, तिथं डिस्ट्रिक्ट कुल्लू आहे आणि इकडं आहे माहोली स्पिती ना, लाहोल स्पिती. तुम्ही स्पिती व्हॅलीचं नाव ऐकलं असेल, पण इथून स्पिती व्हॅली भरपूर लांब आहे. आणि हा जो टनल आहे ना तो एकदम हायटेक आहे. इथं स्पीकर आहेत, परत फायर एक्सटेन्शन सर्व म्हणजे ते सर्व आहे. अं, परत काय इथं कॅमेरे वगैरे सर्व आहे त्या टनलमध्ये. म्हणजे आपण उतरलो वगैरे ना किंवा गाडी फास्ट गेली कुठली तर लगेच असं चलान वगैरे होतं. जे एकदम हायटेक टनल आहे आणि आपल्या म्हणजे कुठल्या स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडर, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर आहे, आपल्या डिफेन्स सिस्टीमच्या अंडर आहे जो टनल येतो. आणि एक काकांनी म्हणजे ड्रायव्हर काकांनी मगाशी आपल्याला सांगितलं का म्हणजे आधी अ, हा जो टनल नव्हता तर इकडची लोक यांच्याशी डायरेक्ट संपर्क तुटून जायचा. आता हा टनल झाल्यामुळे दोन हजार बावीस नंतर त्यामुळे सर्व आता इझी झालं, इझिली ट्रान्सपोर्ट म्हणजे ट्रॅव्हल करतात लोक इकडून तिकडून. तर आपण आता अटल टनल क्रॉस करणार आहोत आणि बाहेरचा व्ह्यू बघायला मी खूप एक्सायटेड आहे. ओ भाई साहब, मी तुम्हाला पण दाखवतो. इकडे बघा, अरे इकडे बर्फ बघ कसलाय या साईडला.
राईट साईडला रोहतांग पास आहे सत्तावीस किलोमीटर, पण सध्या तो बंद आहे. आणि इकडं आहे सिसू वगैरे, चार किलोमीटर इथून पुढं सिसू आहे. लेह वगैरे पण बघू शकता तुम्ही, श्रीनगर, कारगिल सर्व जे रूट जातं ते इथूनच जातंय. आणि अटल टनल तुम्हाला परत एकदा दाखवतो मी, जी एंट्री पॉईंट अटल टनलची. फायनली आपण बर्फात पोहोचलेलो आहोत. उहू! सगळीकडे बर्फच बर्फ. मागवतो बर्फ मग सगळ्यांना कसा वाटला?
लय भारी.
काय ना तुला
मस्त सांग, मस्त.
मस्त. हे बघा इथं बर्फ आहे, हात लावू का? हात येतच नाही हाता हाता हातात घेऊन बघतो. ए येतच नाही, ये लाग रा हाताला. अरे अरे लागतच नाही. हा हे बघा, बर्फच बर्फ. अजून तर उतरलोच नाही. इथं बघ खाली नदी आहे, ती अख्खी हे झाली, फ्रीज झाली.
कुठली नदी पुरी?
हा ते झालं आता. एक नंबर वाटत, एक नंबर आहे. बघ ना किती उंच उंच आहे. एवढा रोड कापलं म्हणजे रोडवर होता बर्फ, एवढा साईडला केलाय. जाऊन अशी उडी मारली डायरेक्ट तुम्हाला बघायला भेटेल सगळा. तर लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा, मध्ये काही स्किप करू नका. वाव, एक नंबर आहे रे मागचा व्ह्यू. तर फायनली आम्ही सर्व बर्फात आलेलो आहोत.
चला तर जाऊ जाऊ इथे.
इकडे ताईने साडी घातली आमच्या. ही बघा ही मम्मी, या सर्व. या खाली चला पटकन. लागतो रे बर्फ लय बघ. एक दोन तीन. गब. बघा एवढ्या थंडीत आमच्या ताईंनी साडी लावलेली आहे. ताई इकडे बघ, बरोबर काय रा काय रे बर्फ घे हातात, काय रे बर्फ घे, घे बर्फ. बाबा बाबा बर्फात मस्ती.
चला आपण बनवता.
ते बघा सगळे एन्जॉय करतात. ये मजा येते मजा. आता इथं साईडला नदी पण आहे, तुम्हाला ती पण दाखवतो मी. ही बघा अशी बर्फाच्या साईडला ही सर्व वितरलेला पाय, म्हणजे हा बर्फ आहे ग्लेशियरचा. बरं बघा फ्रीज पण झाले मध्ये. हो हे बघा फ्रीज झाले, दिसतं का इथं? हा जन्नत आहे जन्नत. आता आपण त्या साईडला जाऊया, तिकडे भरपूर जरा क्राऊड आहे, तिथून जरासं क्रॉसिंग आहे, पटकन क्रॉस करून येऊ शकतो. पाणी जाम थंड आहे.
आम्ही पण येते.
तर आपण आता ज्या जागेवर आलेत इकडं कोणच नाहीये. एक नंबर जागा भेटली यार, एक नंबर. थोडस ही नदी क्रॉसिंग करून आलो फक्त. त्या साईडला तुम्ही क्राऊड बघू शकता किती. इकडे बघा मोजकीच लोक येऊन गेलेत. आता इथं थोडीशी एक उडी तर झालीच पाहिजे बर्फात. झोपू का असं इथंच? कोण बघा ना इथून व्ह्यू. या आपलं पाय मस्त आता टाकून बसले. हाय हाय, बघा याने पण नोटी टाकली. क्रेझी वाला एक्सचेंज क्रेझी बाबा,
तसंच राहा, तसंच राहा, तसंच राहा. तू काढतच असत
क्रेझी वाला. ए नको ए
उडवतो वरती.
बाबा नको हे. कशी मस्ती काय पण झाले बर्फ.
व्हिडिओ काढ.
हा थांब काढतो तुझी सगळ्यांची व्हिडिओ व्हिडिओ फोटो वगैरे काढतो. याला मारू का? ये बा, दुसरा मारतो दुसरा मारतो. आता इथे थोडस फोटो काढू दोन तीन आणि फॅमिली सोबत एन्जॉय करायला जाऊ. ये बा चला एकदम फोटो काढू. बा ये बघ याडा झाले, लागला ना लागला, कमी लागेल बॅकर.
काहीच नाही लागत.
हे बघ आता इथं उडी मारली, फोन बघ कुठं टाकले याने. हा लागत नाही, हे कमी लागल का? फोन असं जर पडला भरपा जीवाला कमी लागल. हा बाजूला नदी आहे आपल्या, जास्त पण पुढे जात नाही. इथं दोन ते फोटो काढू पटकन. फोटो तर काय आले ना, सगळं काला काला आले. इथून जाऊ पटकन धावत धावत. बाबा पाणी जाम थंडे बुटान जाते अख्खा पाणी. मागासपासून जाम पाच मार करायचं सगळ्या मारतो. अरे मला मारले, अरे बस आला बस. बाबा बाबा लागला लागला
तर बरोबर
लागला. ही बघ कशी हसतय.
बोलू द्या मग.
अरे बोलू त्याला कुठे चालवले?
एक मिनिट.
अरे सोडा, अरे भरपूर सारी मजा केली, फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे काढल्या आणि आता थोडेसे बरं बर्फात खेळूया. तिथं सरपंच आहे, याच्यावर जाऊया आपण. चला, ही मम्मी चालली इथून, इकडून यश चालली. तर बघा, हे नका जाऊ, खाली दगड आहे. अह, तिथं आमची दुसरी आहेत सर्व. ही बघा, ही बघा, ही मम्मी बघा. अरे ये लवकर, अरे दगड आहे काय, नको येऊ, नको येऊ, दगड आहे. खूप मजा येत आहे. सगळी लहान मोठी इथं हात बारीक झालती, जाम मजा आली. बर्फात फोटो वगैरे काढले मस्त इथं बर्फ.
भरपूर मज्जा केली, भरपूर मज्जा.
हा, मस्त मजा आली. बर्फ बिर्फ फेकू मारला तो सगळा. आता याच्यात गेले कपडे आणि या बुटामध्ये पाणी गेलाय, पूर्ण पाय हे झालेत. जाऊ दे, काहीतरी दररोज दररोज येतो आपण.
बुटात पायाना मुंगे आले.
ही बघा सर्व आमची गँग. काय रा, तिने तर पॅन्ट पण ना घातली, येडी पॅन्ट घाल, थंडी नाही वाजत का तुला? आपल्याला थोडासा पुढे जायचा होता पण आपण इथंच थांबलो आणि तो आपल्यासाठी मस्त झाला, कारण की इकडं हे बघा ना स्नो कसला भारी वाटतोय. तर आता आपल्या पुढे ड्रायव्हर काका आले तर गाडीत बसायला जाऊया. तिथं शूज काढतो गेल्यावर, आधी एकदम पाणी झालंय शूज मध्ये. तिथं कुठेतरी गाडी होती आपली, काय माहिती कुठे गेली. पडल नाही तर बरं आहे ह. हे बघा ना, हे आपलं ते हे डिवायडर लावलेलं बाजूचं, तिथे एवढी तरी साफ केली. आई शपथ, पडलो पडलो बाबा बाबा. नाही जाऊ दे, सरकतंय काय बुटा कामाची नाही, काय सरकतंय. तिथं खड्डा होता बाबा, हे बघ नशीब यांना गेलो. सिसू आणि अटल टनल आपल्या ट्रिपचा लास्ट पॉइंट होता आणि आपली ट्रिप आता संपलेली आहे. पण खूप मजा केली. मी एवढे एक्सपेक्ट नव्हतं केलं का एवढी मजा येईल वगैरे. आपण पॅराग्लायडिंग केली, झिप लाईन केली, परत आज स्नो मध्ये पण मजा केली. ओव्हरऑल पाच सहा दिवस खूप मस्त गेले. तर सर्वांना आपण विचारूया तर सर्वांनी या ट्रिपमध्ये मेन काय एन्जॉय केलं. तर यश, तुम्ही काय एन्जॉय केलं या ट्रिपमध्ये?
मला खास तर पॅराग्लायडिंग आवडला.
पॅराग्लायडिंग.
हा.
मम्मी तुला?
मला बर्फ आवडला.
हा, आई तुला बर्फ, अजून झिप लाईन वगैरे?
बर्फ. झिपलाईन ना तेवढी नाही, पण बर्फात जास्त मज्जा.
हा, तिकडे दादा ना पप्पा आहेत, ते कायरा रडते. पप्पा, तुम्हाला काय आवडलं ट्रिप मधला?
पूर्ण ट्रिप एन्जॉय केली.
पूर्ण ट्रिप?
एन्जॉय केली.
हा, नक्कीच नक्कीच. तर दादा तुम्ही?
पूर्ण ट्रिप.
पूर्ण ट्रिप. तर सर्वांनी अशी भरपूर मजा केली. आज बर्फात बोला, परत त्या दिवशी शिमला, परत दोन तीन काल जाताना वगैरे भरपूर गा-, गाडीत एन्जॉयमेंट. सर्वच काही शूट नाही केलं मी. आणि आता आपण अटल टनल मधून पण आता बाहेर निघणार आहोत. तर ट्रिप मस्त झाली ओव्हरऑल. आणि तुम्हाला जर इथपर्यंत ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट पण करा का काय तुम्ही एन्जॉय केलं या ब्लॉगमध्ये. आपण आता सोलांग व्हॅलीमध्ये आलो आहोत. आपल्याला मेन इथंच यायचं होतं, इथं बर्फ नसल्यामुळे हा जो आहे ना हा जो पूर्ण ग्राउंड आहे ना तो सोलांग व्हॅलीचा आहे. इथं बर्फ नसल्यामुळे आपण त्या साईडला गेलतो. म्हणजे ह्या टायमाला इकडे भरपूर बर्फ असतो. अंकल, इधर कितना बर्फ रहता है इस टाइम पे? पहले
यहाँ पे होता तीन चार चार फीट होता है.
पहले रहता था ना?
हाँ.
अभी कितने साल से नहीं रह रहे?
अभी तो एक दो साल से ही हो रहा है, एक फीट दो फीट बस, इससे ज्यादा.
ग्लोबल वॉर्मिंग बघू शकता तुम्ही, म्हणजे एवढं इथं बर्फ असायचं, आता इथं काहीच नका, ग्राउंड खाली पडलाय तो. अरे थांबला नाही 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 रुकते, चलो अभी.
रुकना नहीं.
उधर इतना एवढी तिकडं मज्जा केली आपण, आता कशाला बरं इथं थांबायचा.
नहीं.
वरती बर्फात भरपूर ऊन होता, पण आपल्याला काही समजून नाही आलं, तर सगळीकडे सफेद सफेद होता. तर अक्षरशः तो तोंडा खाली येऊन बघितलं ना, काली काली पडल्या आणि ते कपडे पण काय फायदा ना घाला. रात्री तर सर्व ओलच झाला, शूज पासून पॅन्ट पासून सगळं ओलच झाला. पण आता एवढ्या वरती ऊन खाल्लाय तर भूक पण तेवढी डेन बेकार लागलेली. तिथे सर्वांनी मागवले चिकन फ्राय राईस, चिल्ली वगैरे मागवलेली. तो सर्व आज भरपूर दिवसांनी जेवण मस्त भेटला. म्हणजे इथं दिवस होता पण आपली टेस्ट अशी मिस करत होतो. इकडे थोडंफार आपलं आपल्या टेस्ट सारखं लागलं. सो मस्त पोट भरून जेवलो. आता थोडंसं बाकी आहे, तो खातो. सर्व फिरून झालं आपलं आणि आज आपली मनालीमध्ये लास्ट नाईट आहे. उद्या सकाळी आपण मनालीला बाय बाय बोलणार आहोत आणि उद्या आपली फ्लाईट आहे संध्याकाळी साडेसात वाजता. इथून डिस्टन्स आहे चंदीगडचा, म्हणजे चंदीगडवरून फ्लाईट आहे, तर चंदीगडचा डिस्टन्स मे बी सातशे अं, सातशे बोलतो, दोनशे सत्तर किलोमीटर आहे. सो उद्या आपण लवकर उठायचं आहे. बघूया वेळेत पोहोचतोय का उद्या. तर उद्याचा ट्रॅव्हल ब्लॉग नसून एक आपल्यासाठी तो टास्क असणार आहे, म्हणजे आपण वेळेत पोहोचतोय का त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही असं नका समजू का मनालीमध्ये आपण निघालो तर तुम्हाला काय बघायला नाही भेटणार. तर ह्याच्या पुढचाही ब्लॉग येणार आहे. आणि ह्या चार पाच दिवसात आपण भरपूर काय बघितलं. शिमला बघितला, कुफरी बघितली, कुल्लूमध्ये पॅराग्लायडिंग केली, तिकडं मणिकरण बघितलं, मनालीमध्ये हडिंबा देवी टेम्पल, परत बरंच काय बघितलं. परत आजचा व्लॉग म्हणजे आपण स्नोमध्ये जाऊन आलो, अटल टनल बघितला. आह, एवढे सर्व आपण मेमोरीज घेऊन घरी जातोय. खरंच असं खूप मस्त वाटली ही ट्रिप, एकदम भारी होती ट्रिप. आपली फॅमिली सोबत होती. काही बोलता फॅमिली सोबत एन्जॉयमेंट नसतं, पण फॅमिली सोबत पण एन्जॉयमेंट असतं जर केला तर. तर नक्कीच अं, जायची तर म्हणजे असं वाटत नाही जावं घरी, कारण की एवढा व्ह्यू समोर असं तुम्ही बघितलं असेल, सर्व दाखवलं मी तुम्हाला ऑलरेडी. आता रात्री म्हणून नाही दाखवलं, कॅमेरा फिरवलेला. बरं नको, आता रात्री काय होती, फ्लॅश पण चालू आहे तर सर्व ते हे होईल आणि ती ला ग्लास पण जरासं दवला आलाय तिच्यावर. सो जाऊ दे, नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सकाळी मॉर्निंगचा व्ह्यू दाखवेल. सो हे सर्व चार पाच ब्लॉग जे झाले आपले, तर तुम्हाला कसं वाटलं ओव्हरऑल ते सर्व तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.